माण तालुक्यात दारूवर अवाजवी दरवाढ, संबंधित अधिकारी गाढ झोपेत. माण तालुक्यातील बिअर बार व वाईन शॉपमध्ये दारूचे दर ठराविक एमआरपीपेक्षा तब्बल वीस ते तीस रुपये जादा आकारले जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. आधीच काही महिन्यांपूर्वी शासनानं कर वाढवून दारूच्या बाटल्यांच्या किमती वाढवल्यात. त्या दुकानदारांकडून चालू असलेली ही लूट थेट ग्राहकांच्या खिशाला कात्री लावते. परवानाधारक दुकानदारांनी असा जादा दर आकारणं कायद्यानं गुन्हा असूनही प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. ग्राहकांकडून हवे ते पैसे वसूल करून दुकान मालक स्वतःच्या खिशात भर घालतोय. नियम तोडून सुरू असलेली ही उघड लूट रोखण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी आता तरी कारवाई करावी अशी सर्वसामान्यांची जोरदार मागणी आहे. ग्रामीण भागातील ग्राहक या आवाजवी दरवाढीमुळे विशेषतः त्रस्त झालेत. गावोगावी काही मोजक्या दुकानांचा मक्तेदारी व्यवसाय असल्यानं ग्राहकांना पर्याय नसतो. त्यामुळे दुकानदारांना जे हवे तेवढे पैसे घ्या अशा पद्धतीनं ग्राहकांना लुटण्याचं बळ मिळालंय. विशेष म्हणजे शासनानं ठरवून दिलेली एमआरपी हे ग्राहकांच्या हक्काचं संरक्षण आहे. त्यापेक्षा एक रुपयाही जादा घेणं गुन्हा आहे. मात्र माण तालुक्यातील परिस्थिती अगदी उलटी आहे. ग्राहकांचे हक्क पायदळी तुडवले जात आहेत. संबंधित अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करून गप्प बसल्यानं त्यांच्या विरोधात संताप व्यक्त होतोय. गेल्या काही दिवसात तालुक्यातील विविध भागातून अशी तक्रारी वारंवार पुढे येत आहेत. अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे दुकानदारांचा मनमानी कारभार दिवसेंदिवस वाढत चाललाय. जर ही स्थिती कायम राहिली तर संतप्त ग्राहक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याची शक्यता नाकारता येत नाही. माण तालुक्यातील जनतेची मागणी एकच, परवाना मिळवून कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या अशा दुकानदारांवर तातडीने छापे टाकून कठोर कारवाई करावी, अन्यथा ही समस्या अधिक गंभीर होईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर टाकली जाईल.